मित्रांनो नमस्कार. आज पेडगावचं एक आदत एक बैल मैदान आहे. तर ह्या बैल मैदानात कोणकोणती बैल आले ती पाहूया. अं, बकासुर पण आलाय. पेडगावचं मैदान बकासुरचं नातं लय जुनं आहे. तर चला बैल पाहूया. मित्रांनो, अं, बकासुर पण आलाय पेडगावच्या मैदानात पळायला. बकासुर, पेडगावचं मैदान, बकासुर जुनं नातं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय आलाय आज घेऊन?
बकासुर आणलाय.
कुणावर आहे काय नियोजन?
संतोष शेटने वासरू घेतलंय तोडकर.
हा,
नवीन वासरू खरेदी केली त्याच्याबरोबर.
काल पण पळला ना?
हो, काल पण.
काल किती नंबर होती गाडी?
नाही, गाडीच फॉल झाली काल.
होय का?
हा.
आणि काल ती तुम्ही पण आणली होती ना त्यांचं?
हा.
त्याचं काय झालं? होय हो मामा.
कुठलं?
काल तुम्ही पण आणली होती ना पहिले?
हा, सरजा राहिला ना. ए की
किती नंबर होता मामा?
चार नंबर आला.
अरे वा, म्हणजे आज आला या.
हो.
परत उठला. काल गेला तो गोट्यावरच?
नाही, इथं होतं कनेरखेड मध्ये.
ओके, शुभेच्छा.
नमस्कार.
हीच ती नवीन खरेदी का?
हो हो.
काय नाव आहे?
बाजीराव.
बाजीराव. कुणाबर आहे काय?
सर्जा, निंबाळकर सरांचा सर्जन बाजीराव.
अरे वा, म्हणजे नियोजन पण चांगलं केलं आहे ना.
हो.
मग तू कधी दिसेल आपल्याला?
मथुर आता मुंबईला आहे. मथुर आजारी आहे, मथुरला लंपी झाली, त्याच्यामुळे आता लवकर झालाय आता बैल बरा झालाय.
अरे वा, कसं काय हो तिथे गेलो? हा,
एवढ्या आठ दहा दिवसात अं, दिसेल बैल मैदानात.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
नमस्कार.
काय काय सर्जन साहेब पण आणलाय?
हो.
कसं कसं आहे नियोजन?
आज केले मॅडमने दोन्ही बैलांचे नियोजन केले.
होय ना?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पण ड्रायव्हर नामकरांचा सुंदर. नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं आज कोणाबर काय?
आज अं, मोरेंच्या रायमान, सुनील मोरे पेडगाव.
त्यांच्या वासरू आहे का?
रायमान.
कधी घेतली?
लय दिवस आहे, पळतंय चांगलं, गुलाला तर राहतंय काय.
होय का? चालेल, शुभेच्छा आजच्या मैदानाला. ड्रायव्हरांचा विठ्ठल ड्रायव्हरचा सर्जा आणि साई पण आलाय. कुणा कोणावर आहे नियोजन आज कसं?
आज सर्जात नियोजन मॅडमनीच केलंय.
हा हा हा.
आणि साईंचं मुशरफ ड्रायव्हरने केलं.
मॅडम पण करतात नियोजन बैलाचं?
हा, सर्जात नियोजन मॅडमच करतात.
अरे वा, काल आलो होता?
काल नव्हता.
शुभेच्छा.
धन्यवाद.
कर.
नमस्ते.
रायफल आणले आज हा?
हो.
कोणावर आहे काय नियोजन?
आपणच्या राजाबर आहे.
आपणच्या राजावर आहे बे.
हो.
आदत किंग राजा आपणचा.
हो.
कसं कसं नियोजन लावलं रायफलचं आणि राजा? लय दिवस झालं चाललं होतं.
र- नाही चाललंय, ह्याच्या अगोदर दोन तीन मैदान पळाले गाडी.
आणि राहिले पण आहे ना गुलाल?
राहिले.
हा हा माझं नियोजन केलं का आपलं?
हम्म. हो.
चालतं. ड्रायव्हर कोण आहे आपलाच?
आपलं विशाल ड्रायव्हर आहे एवढे वाडी.
तेच असेल ना बऱ्यापैकी, नाहीतर बरे ड्रायव्हर आहे का ना.
बारीक हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
Thank you, thank you.
नमस्कार.
काय काय आणले आज?
आज कोणीगावचा रॉकी आणि नवीन खरेदी घेतलेली मिल्का.
हा, ती कुठं घेतली काय?
शिव खरसुंडीतनं.
काय बघून घेतलं ड्रायव्हर घेताना वासरू?
अं, आपण त्या ह्याच्या अड्ड्यात, चोराच्या अड्ड्यात बघितली आणि दोन नंबरला गाडी उतारली ह्याच्याबरोबर, चिखल्या त्याच्याबरोबर होती ती.
हा, कसं आहे पळायला वासरू कसं आहे?
दुई खांदी बाहेरनं ठाम.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. घरचीच गाडी पळणार आहे?
धन्यवाद. हो, घरची घरचीच.
काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं नाव आहे सरजा.
सरजा. कुठला आहे? नका धरू, असू द्या. कुठला?
शिंदबोर.
कुठं आलं?
बोरमध्ये पुण्यात.
वरून पुण्यावरून आलाय. कुणावर आहे पायरा आज काय आपला?
पायरा सोनू शेठ भोपतरावने केलाय खडाव कर्जत.
होय का?
हम्म.
आपलं पळायला डायरेक्ट. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्ते.
वस्त्राचं काय नाव आहे?
वासराचं लक्ष्मण.
कुठलं गाव?
कोडोली, सातारा.
सातारा होय, बालमाच्या गावचं.
हम्म.
काय कोणावर आहे पायरा आज काय?
अं, हे मुंबईचा बैल आहे.
होय का? पहिल्यांदाच नियोजन केले त्या बैलावर?
हो, पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला. वस्तू दिसत देख नाही बरं का.
हो, हो.
नमस्कार.
कुठून आला?
मुळशी.
नाव काय?
ओंकार गोळे.
बैलाचं?
शिवाय.
शिवा. कुणावर आहे पायरा आज काय?
वडूजचा महाकाल.
माकालपूर केलाय? पहिल्यांदाच केलाय?
हा हा.
आजच आहे का?
आदत.
साईज चांगली आहे का नाही?
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
मुरुमरून.
काय नाव आहे?
साई.
साई. ही
तो नाही
शिवा. कोणावर आहे पैराज काय?
पैरा सातार मधलं वासरू.
निशान का?
हा, निशान.
आलाय का नाही अजून?
नाही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय नाव आहे बैलाचं आपल्या?
बाहुल्या.
बाहुल्या. आधी साहेब आहे बरं का. कुणावर आहे पायरा काय?
बागाच्या चेतक.
अरे वा, केलं होतं आधी नियोजन का पहिलंच आहे?
नाही, पहिल्यांदाच आहे.
सुट्टी आहे शाळेला?
नाही, आज मैदान असल्या.
नाही आता. चालतं, शुभेच्छा.
नमस्कार.
कुठून आलाय?
आम्ही बत्तीसरा तरुणदेवाडी.
बत्तीस शिरा. काय काय नाव आहे?
ह्याचा पक्षा आणि तो आपलं पैरेकरांचा. नाव काय तुमच्या बैलांचं? रायबा. चोरा ड्रायव्हर.
रायबान चोराडचा आहे का? ह्योच नियोजन आहे?
हा, हेच नियोजन आहे.
ह्यो आदत आहे का रायबान?
हो, आदत आहे.
वाटत नाही राहुल, लय मोठा आहे ना बैल. माप चांगलं नाही, माप चांगलं आहे ना?
बाप चांगला आहे, आदत आहे.
पळल्या ती गाडी आपली?
अं, नाही, पहिल्यांदाच पाहणार आहे.
शुभेच्छा. कळबीकरांचा शंभू पण आलाय मित्रांनो पेडगावच्या मैदानात पळायला. शंभू.
नमस्कार.
काय काय आणलंय?
आज घरचा बैल आणला तळ तळबीडचा सर्जा आणि हिंगोळकरांचा मल्हार.
कसं कसं नियोजन अशीच आहे?
हो, जोडीदाराचाच कोण आहे.
पळल्या काय आधी गाडी?
नाही पळाली, पण पळाला चांगली दोन्ही पण.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार. काय काय नाव आहे बैलांची?
तो पलीकडे आहे तो शिरसोडीचा चंद्र आणि ह्यो गुरसायकरांचा राव.
कसं कसं नियोजन काहीच पैर आहे?
घरचीच गाडी.
होय, पळल्या याच्या आधी?
हो, एक नंबर केला की सोळा तारखेला.
कुठं कुठं?
इथं सातेवाडीलाच केला एक नंबर.
आयला मग आहे घरची गाडी पळते चांगली आहे ना.
हो हो.
शुभेच्छा तुला आजच्या मैदानाला. काय आणलं आज?
हा, नमस्कार. बैल आणलाय की.
होय का? कुणावर आहे काय नियोजन आज?
नि- नियोजन ही राजा आहे विंगचा.
पिंकराच्या राजावर आहे.
हा.
याला चांगलं नियोजन केले.
होय, चांगला आहे नियोजन.
पहिल्यांदाच पळणार आहे गाडी?
हा, नाही, दोन दोन दुसऱ्यांदा आहे.
चालतं, शुभेच्छा तुला.
हा.
काय घेऊन आलायस?
वासरू ना.
काय नाव आहे तुझं?
म्हणे बाय.
कुणावर आहे काय?
पाहिला काय मान वर तिकडचं वासर आहे.
होय का? पहिल्यांदाच केलंय नियोजन?
होय.
शुभेच्छा.